Amravati महानगरपालिका निवडणूक प्रचारात सध्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीत झालेल्या वादाचे उट्टे काढले जात आहेत. विधानसभा निवडणुकीत अमरावती मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार प्रचार करणाऱ्या भाजपा कार्यकर्त्यांना नवनीत राणा धारेवर धरत आहेत. महानगरपालिका निवडणुकीत असणाऱ्या अशा उमेदवारांविरुद्ध प्रचार करत आहेत. या पार्श्वभूमीवर आज जाहीर सभेत राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे यांनी भाजपाशी प्रामाणिक राहण्याचा अप्रत्यक्ष टोला नवनीत राणा यांना लगावला. अमरावती शहरात दसरा मैदान या ठिकाणी गुरुवारी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेकरता भव्य मंडप उभारण्यात आले होते. शहरातील विविध प्रभागातून कार्यकर्त्यांना आणण्याची व्यवस्था करण्यात आली. असं सारं असताना प्रदेशाध्यक्षांनी अमरावतीत येणं ऐनवेळी टाळलं. दरम्यान बुधवारी अमरावतीत मुक्कामी असणारे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे आज पहाटेच चंद्रपूरला रवाना झाले असता त्यांना अमरावतीच्या जाहीर सभेला आता तुम्हीच संबोधित करा असे वरिष्ठ पातळीवरून आदेश मिळाले. चंद्रपूरला पोहोचल्याने जिल्ह्याचे पालकमंत्री पुन्हा दुपारी एक वाजता अमरावतीत परतले आणि त्यांनी जाहीर सभा घेतली. या सभेला नवनीत राणा आणि राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे यांच्यासह राज्यमंत्री पंकज भोयर, माजी मंत्री आणि जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या भाषणापूर्वी झालेल्या डॉक्टर अनिल बोंडे आणि नवनीत राणा यांच्या भाषणांची चर्चा अधिक रंगली. यावेळी डॉक्टर बोंडे म्हणाले, महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना असो किंवा युवा स्वाभिमान, काँग्रेस की राष्ट्रवादी असो, या पक्षांमध्ये आपला भाऊ जरी उभा असला तरी आपण केवळ भाजपाच्याच उमेदवाराला निवडून आणण्यासाठी कटिबद्ध असावं. डॉक्टर बोंडे पुढे म्हणाले, त्यांचं हे वक्तव्य नवनीत राणा यांच्याकरता होतं. यावेळी डॉक्टर अनिल बोंडे यांनी नवनीत राणा ह्या भाजपाच्याच आहेत असं तीन चार वेळा अगदी जोर देऊन सांगण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर अनिल बोंडे यांना नेमकं काय म्हणायचं हे मंचावर उपस्थित सर्व नेते आणि सभेला जमलेल्या गर्दीला कळालं. डॉक्टर बोंडे यांच्या या वक्तव्यावर टाळ्या देखील पडत होत्या. नवनीत राणा यांचं प्रतिउत्तर असं होतं की यावेळी मी भाजपाशी प्रामाणिकपणे आहे, मला कोणी काही सल्ला देण्याची गरज नाही. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस महायुतीत असून त्यांना आपलं चिन्ह किंवा फोटो देखील नको होता. अशांना विधानसभा निवडणुकीत भाजपानं साथ दिली. लोकसभा निवडणुकीत गद्दारी करणाऱ्यांना मी मुळीच सोडणार नाही. भाजपात असणाऱ्या अनेकांनी देखील लोकसभेमध्ये कमळाचा विरोध केला, त्या साऱ्यांनाच मी सोडणार नाही असा इशाराच नवनीत राणा यांनी यावेळी दिला. काही झालं तरी अमरावती महानगरपालिकेत महापौर हा भाजपाचाच होईल असं देखील नवनीत राणा यांनी यावेळी स्पष्ट केलं. Bureau report, Mandal news, Amravati.
कमळ गळ्यात घातला आणि भगवा प्रत्येक रक्तामध्ये आहे. कोणाचे बोलायचे आणि याची गरज नाही आहे, पण एक गोष्टी मी नक्की सांगेन, बावनकुळे साहेब आमचे नेते आहे. दादा, तुम्ही आमच्या मतदारसंघासाठी आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी तुम्ही जीवाच्या रान केलं लोकसभामध्ये, तुम्ही जीवाच्या रान केला या जिल्ह्यामध्ये विधानसभेसाठी प्रवीण तायडे सारखा साधा कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी तुम्ही जे मेहनत केली, आम्ही दर्यापूरमध्ये मतदारसंघामध्ये जे मेहनत केली युतीसाठी, दिवसामध्ये तुम्ही जे मेहनत केली, रवीजींसाठी जी मेहनत केली, महायुती अमरावतीमध्ये ज्या लोकांना अमरावती शहरामध्ये महायुतीचे पहिले लोकसभामध्ये मोदीजींचा फोटो आमचे लोकसभाच्या वेळी फोटो चालत नव्हता आणि तेव्हा महायुतीमध्ये आमचेच भारतीय जनता पार्टीचे लोकांनी महायुतीची उमेदवाराला पूर्ण ताकदीने मदत केली, पाठीशी उभे राहिले आणि त्यांना महायुतीचा आमदार तिथे बनवला. ज्या व्यक्तीला लोकसभामध्ये बॅनर चालत नव्हता त्यांचा फोटो आमचे कमळाचे सिंबलवर चालत नव्हता, त्यांनी आम्हाला काही सल्ला देऊ नये. भारतीय जनता पार्टी या देशाची सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि कालही होता, आजही आहे आणि भविष्यातही सुद्धा राहणार आहे. कोणी किती म्हटलं तिजोऱ्या कोणाकडे आहे तर त्याचा मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीसजी आहे आणि आमचे इमानदार पालकमंत्री म्हणजे आमचे बावनकुळे साहेब या पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि आमच्यासारखे कार्यकर्ता. अरे कशा म्हणू शकतो हा? ज्या व्यक्तीला ते ओबीसी बाहेरून येऊन इथे आवाज देत आहे लोकसभामध्ये, जेव्हा बरेचसे लोकांनी बाहेर निघून लोकसभामध्ये कमळाचा विरोध केला, मी एक गोष्ट सांगते, कमळाचा दुपट्टा घातलाय, कमळामध्ये राहून कमळाचा विरोध केला तर त्याला सोडणार नाहीये, एवढं लक्षात ठेवा. कोणी असेल मग आमचे नेते आमच्यासोबत बसलेले, आमच्या मंचावर बसलेले आहे, त्यांना सुद्धा मी हेच विनंती करन, ज्यांनी ज्यांनी जे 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 जेव्हा जेव्हा काम केलं त्यांच्या विरोधात आपल्याला काय करायचं आहे ते खुलेआम आहे. अरे भगवे का रंग इतना फीका नहीं है कि चार दिनों के लिए भगवा बेचकर किसी और का काम करेंगे, पर जो भगवे के साथ बेईमानी किया उसको भी छोड़ने वाले नहीं है, इतना याद जरूर रखना. या पूर्ण महानगरपालिकेमध्ये भगवेचा भारतीय जनता पार्टीचाच महापौर होईल याच्यात एक तीळ मात्र शंका नाही. जे बेईमान आहे त्यांना भीती राहणारच आहे, कारण त्यांनी भगवेसोबत बेईमानी केली आहे. पण आमचे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री, आमचे पालकमंत्री या जिल्ह्याचे आणि या पूर्ण राज्यामध्ये ज्या लोकांच्या डोक्यावर, ज्या महिलांच्या डोक्यावर घरकुल नाहीये, घर नाहीये, ज्यांचे पट्टे झाले नाहीये, असे बायांना, असे महिलांना, असे परिवारांना पट्टे देण्याचं काम आमचे बावनकुळे साहेब या पूर्ण मतदारसंघ नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये करत आहे आणि त्याचा अभिमान मला राहील. महिलांना पैसे नको, चांगलं जेवण नको, पण ज्या घरात ते राहतात त्या घराची छत हा पक्की राहिली पाहिजे, त्याकरिता भारतीय जनता पार्टी काम करत आहे. देशाचे प्रधानमंत्री ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीसाठी लढत आहे, लोकांनी म्हटलं चारशे पार लोकसभामध्ये एक जर अमरावती हरलो तर काही फरक नाही पडणार. अटलजीच्या इलेक्शन आठवा, तेरा दिवसामध्ये जेव्हा एक खासदार कमी पडला होता तर अटलजींना आपली सरकार सोडावं लागली होती. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करीन की महानगरपालिकामध्ये महापौर कमळाचाच बसला पाहिजे. या प्रत्येक एरियामध्ये स्लम एरिया असो की स्टँडर्ड एरिया असो, दादा आपल्याला मी एवढीच विनंती करेन की सीसीटीव्ही कॅमेरा प्रत्येक गल्लीमध्ये, जी माझी आई बहीण मजदूर वर्ग आहे, जे आमच्या मुली आहे रात्री बेरात्री क्लासेस जातात, कॉलेज जातात, त्यांची सुरक्षासाठी प्रत्येक एरियामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा हा उपलब्ध झाला पाहिजे. आमचे लहान लहान मुलं आमचे लहान लहान मुलं ज्या ग्राउंडमध्ये खेळतात त्यांच्यासाठी खेळण्या प्रत्येक ओपन स्पेसमध्ये जर आपण उपलब्ध करून दिल्या तर आमचे लहान लहान मुलं या पूर्ण क्षेत्राचे त्यांना खेळण्यासाठी एक जागा होईल. बुजुर्ग लोकांचे वॉकिंग ट्रॅकची अपेक्षा करतात, ते ट्रॅक आपण करून दिलं पाहिजे. मी बावनकुळे साहेबांचा आणि मुख्यमंत्री साहेबांचा अभिनंदन आणि धन्यवाद सुद्धा कराल की जी महानगरपालिकाची बिल्डिंग आहे, इमारत आहे, ती किती वर्षापासून अशी जुनी खंडार पडली होती, त्याकरिता आमची भारतीय जनता पार्टीने शंभर कोटी दिले आणि त्या शंभर कोटींनी येणाऱ्या भविष्यामध्ये महानगरपालिकाची इमारत उभी राहील. त्याच्यासोबत या जिल्ह्यामध्ये अमृत टू फेज मध्ये एक हजार कोटीपेक्षा जास्त पैसे केंद्राने पाईपलाईनसाठी उपलब्ध करून दिले आहेत. जिथे जिथे पाण्याची समस्या राहते, तीन तीन चार चार दिवस पाणी येत नाही, ते प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक घरापर्यंत पाण्याची पाईपलाईन, पाण्याची व्यवस्था पोहोचली पाहिजे. त्याकरिता केंद्राकडनं एक हजार कोटीचा प्रस्ताव पास करून येणाऱ्या काळामध्ये त्याचं काम सुरू होईल. मी आपल्याला एवढीच विनंती करीन की कमळासोबत राहा. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीसजी, आमचे बावनकुळे साहेब, भुयार साहेब आणि आमदार जोडे इथे उपस्थित आहे. पर एक बात याद रखना, जो कमल के साथ बेईमानी करेगा NavneetRana उसके साथ खड़े नहीं रहेगी. मैं इतना ही आपको बोल सकती हूँ और सबको विनंती करी करती हूँ कि सोलह तारीख को भारतीय जनता पार्टी, बोंडे साहबांनी म्हटलं, वो बोल रहे हैं कि मुस्लिम बनेगा, बुरके वाली बनेगी, बुरके वाली नहीं बनेगी और सलाम बोलने वाला भी कोई महापौर ये जिले में नहीं बनेगा, ये शहर में नहीं बनेगा. इस शहर में अगर महापौर बनेगा तो वो जय श्री राम और भारत माता की जय बोलने वाला ही उस पद पे बैठेगा, इसमें कोई शंका नहीं है. मी एवढंच सांगते आणि सगळ्यांना मनापासून विनंती करते. खूप खूप धन्यवाद.